नमस्कार, आता सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीचा भीषण अपघात, कुटुंबातील दोन चिमुकल्यांसह चौघे ठार. पहा सविस्तर. राज्यामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. वर्ध्यामध्ये देखील भीषण अपघात झालाय. यामध्ये पोलीस अधिकाऱ्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील मांडगाव या ठिकाणी हा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये वाहन चालवताना प्राणी मध्ये आल्यामुळे हा अपघात झाला. यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यासह त्यांचा संपूर्ण कुटुंबाचा दुर्दैवी अंत झालाय. आपल्या कुटुंबासह वर्ध्याकडे कारने येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीचा भीषण अपघात झाला. रस्त्यावर रानडुक्कर आडवे आल्याने तरोडा गावाजवळ कार अनियंत्रित झाली. यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल ट्रॅक्टरला या गाडीची टक्कर झाली. यात पोलीस कर्मचारी प्रशांत वैद व मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची मोठी घटना घडली आहे. तर प्रशांत वैद, त्यांच्या पत्नी प्रियंका आणि त्यांचा मुलाचा जागीच मृत्यू झाला. त्यांची अपत्यही केवळ तीन वर्षाचा मुलगा तर पाच वर्षांच्या मुलीचाही मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जाते आहे. काल सात एप्रिल मध्यरात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झालाय. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.